मित्रो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 320 गाड्यांची आवक आहे. आज 10 एप्रिल. आज सोलापूर बाजार समितीमध्ये नेमका कांद्याला किती दर मिळतो आहे ते आपण आता या निलावाच्या माध्यमातून पाहूया.
900 रुपये, 900 रुपये.
एक नंबर आहे, मोठा माल आहे.
900, 9.25.
900 रुपये, 9.25.
अरे 9.25 अरे क्या 1000 रुपये.
मोठा माल 1000 रुपये गेलेला आहे. एक नंबर 1000.
आठ कोणी अंडे का चिर नाच को लगे तो बरोबर है. 1010, 1020, 30, 1030, 50, 1050 रुपये लिखो. आ रही हम 1000 रुपये, 1025, 1100 रुपये, 11, 11.25, 1150 रुपये लिखो. 1200 रुपये एसटी बोलो. 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये लिखो. VSR 750, 750 रुपये, 7.75, 800 रुपये, 800 रुपये लिखो. 900 रुपये लिखो. बोलो 800 रुपये, 8.25, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये SB. 12.25, 12.25, 12.25 बोलो 12.25. आया आया, 1225 रुपये लिखो. अब्दुल रशीद जाने क्या 1100 रुपये, 1100 रुपये लिखो. 900 चलेगा, 900 रुपये, 900 रुपये कहाँ बोले 1100 रुपये लिखो. बोले 1100, 1150, 1200 लिखो SB.
1200. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट मोठ्या कांद्याचा दर हा 1150-1200 रुपये दिसून आलेला आहे. एखादा वक्कल कुठंतरी 1300 रुपये गेला असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. मीडियम कांद्याचा रेट 9.5, 1000, 1100 असा दिसून आलेला आहे. गोलटा गोलटीचा रेट हा 300 रुपयापासून ते 900 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे.
हे बी आमचाच माल आहे.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्ते.
89 मराठी या यूट्यूब चॅनल मी आपलं स्वागत करतो. आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये आला आहात. आज किती कांद्याची पाकिटे तुम्ही घेऊन आलात?
मी आज सोलापूर बाजार समितीमध्ये 143 कांद्याचे पॅकेट घेऊन आलेलो आहे.
बर, त्यामध्ये एक नंबरला आता जो व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्याला काय रेट भेटला?
एक नंबरला 1000 रुपये प्रति क्विंटल रेट मिळालेला आहे.
बरं, आणि किती पाकिट होते त्याची?
101 पाकिट होती.
आणि 2 नंबरला
2 नंबरला 875 रुपये रेट मिळालेला आहे.
त्याची किती पाकिट होती?
ते 30 पाकिट होते.
बरं, हा वाण कुठला आहे तुमचा?
फुरसुंगी.
फुरसुंगी. बरं, लागण कधी केलेली होती सर साधारणपणे?
साधारणपणे लागण डिसेंबर महिन्याच्या
लागण केली होती का पेरणी?
पेरणी केली ती.
पेरणी केली होती.
हा.
बरं, किती ॲव्हरेज किती पडले तुम्हाला?
आवरेज का एकरी 250 पाकिट आवरेज काढलाय, पण काय भावच नाही त्या मालाला.
आणि एकूण खर्च किती झाला तुमचा? म्हणजे एकरी
एकरी 70,000 रुपये खर्च होते साहेब.
70,000 रुपये खर्च.
हा,
मग आज जो मार्केटमध्ये तुम्हाला भाव मिळालेला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे? आणि तुमचं उत्पादन खर्च निघतो का असा जर कांदा जर या रेटने गेला तर?
या रेटनं कांदा गेला तर उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. शेतकऱ्याचा काना पाक मोडून चाललेला आहे. तरी आता शासनानं
एक मिनिट, आणि इथं बघायचं सरकारकडून आता आपली काय अपेक्षा म्हणलो?
आम्हाला सरकारकडून आता केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आहे या दोन्ही सरकारने मिळून आम्हाला क्विंटलला 1000 रुपये अनुदान दिलं पाहिजे शेतकऱ्याच्या कांद्याला प्रति क्विंटल.
हां हां हां. मग त्यासाठी काय म्हणजे शेतकरी कुठल्या नेत्यांकडं किंवा काय असं कशा पद्धतीने तुम्ही मागणी करणार आहे आता?
आता काय बघा, आमच्या अजितदादा तर शेतकरीच आहेत.
हां.
काय शिंदे साहेब बी शेतीच करतात गावाकडे जाऊन. काय तर यांना कळलं पाहिजे आपण शेतकरी आहोत, शेतकऱ्याची मुलं आहोत, शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, अनुदान दिलं पाहिजे. काय
एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिघं मिळून म्हणतात की हे शेतकऱ्याचं सरकार आहे. तर तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी म्हणून काय संदेश द्याल?
मी देवाभाऊला एकच संदेश देतो की आमच्या शेतकऱ्याचा विचार करा. बाबा हे कांद्याचं मार्केट काय आहे, दुधाचं मार्केट काय आहे, सगळा शेतकऱ्याचा काना मोडून चाललाय. काय तुम्ही सांगितलं विधानसभेत बाबा 2250 रुपये मार्केट म्हणजे कांद्याला प्रति क्विंटल घ्या, पण व्यापारी काय घेत नाही. ते ह्याचा विचार करा, शेतकऱ्याला 1000 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्या आता कांद्याला. काय आणि दुधाला बी 40 रुपये प्रति लिटर दर द्यावा. पाण्याची बॉटल आता इथं ह्याच्यात घेतली तर 20 रुपयाला आहे आणि मार्केटमध्ये, आणि आमचं दूध चाललंय 30 रुपयानं.
मार्केटमध्ये. हां हां. त्यामुळं शेतकऱ्याला त्याच्या घामाचा दाम भेटना झाला आहे.
घामाचा दाम मिळाना, लय अवघड झालंय शेतकऱ्याचं. शेतकरी काय करतो, बायका मुलं सगळी राबवतोय, सगळी रात्र दिवस पाणी देतोय, सगळं करतोय आणि त्याचं मोलच मिळणार नाही. माती मोल व्हायला लागलं सगळं शेतकऱ्याचं.
त्यामुळं शेतीमध्ये सध्या नवतरुण येण्यासाठी काय उत्सुक आहे का?
नऊ तरुण आहेत तर काहीच उत्सुकता नाही.
हां हां कष्टाला म्हणजे फळ भेटत नसल्यामुळेच आज तरुण पिढी नोकरीकडे आकर्षित व्हायला लागलेली आहे.
नोकरीकडे आकर्षित व्हायला लागली.
आपलं नाव काय म्हणलं?
माझं नाव नानासाहेब विठ्ठल राऊत, राहणार डिकसळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9881040443.
तर मित्र, हे होते मोहोळ तालुक्यातील शेतकरी की ज्यांनी केंद्र व राज्य सरकारनं प्रति क्विंटल शेतकऱ्याच्या कांद्याला 1000 रुपये अनुदान दिलं पाहिजे अशी मागणी केली आहे. तर आपण 89 सोबत आपली व्यथा व्यक्त केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुम्ही जी मागणी केली आहे त्याला केंद्र व राज्य सरकारनं त्याचा विचार करून लवकरात लवकर सरकारनं 1000 रुपये केलेली मागणी पूर्ण होऊ ही इच्छा व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. नमस्कार.